जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात 2023 ते 24 वर्षातील पीक विमा काढूनही नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकरी आक्रमक, जिल्ह्यातील अनेक शेतकरी वंचित, राज्यातील इतर जिल्ह्यांना पीक विम्याचा लाभ, मात्र नंदुरबार जिल्ह्याला वगळल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यात सन 2023 ते 24 या वर्षात नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी राज्य शासनाच्या हवामानावर आधारित पीक विमा काढला होता, मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याची नुकसान भरपाई मिळाली नसल्याने नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक झालेले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी निदर्शने केलेत. यावेळी जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले असून, एकूणच सरकारने आणि विमा कंपनीने या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. जिल्ह्यात तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकरी कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच गावातील फळबाग पीक विमा रब्बी हंगाम 2023-24च्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता, त्या शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे जिल्हाधिकारी महोदयांना एक निवेदन दिलं की 2023-24चा जो पीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता, त्या अंतर्गत वर्षभरात एक वर्ष लोटूनही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई अद्याप पावतो मिळाली नाही. प्रत्येक वेळेस नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी हा वगळण्यात येतो. आपण बघितलं तर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई ही मिळाली आहे, परंतु नंदुरबार जिल्ह्याला यावेळेसही त्यात याच योजनेतून वगळण्यात आलं आहे. आतापर्यंत कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही. शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयांना विनंती अर्ज निवेदन देण्यात आलं की जर 25 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, तर 26 जानेवारीपासून नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच शेतकरी हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसतील आणि या सर्वस्वी जबाबदारीला जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र शासन हे जबाबदार राहील. यात सगळेच शेतकरी हे एकजुटीने एकत्रित झाले आहेत. कुठल्याही संघटनेचा इथं कोणीही पदाधिकारी नाही. शेतकरी हे स्वतःसाठी इथं शेतकरी लढा देत आहेत.